बोलो किधर उतरने का क्या क्या चाहिए, सब अपने हाथ में गेम है.
गाईस, याच्यामुळे टाइम झाला, चुतियामुळे. बघू शकता बघा. हॅलो गाईस, शुभ सकाळ. आता आम्ही चाललेलो आहे दमणला आणि तुम्हाला दाखवतो आम्ही दमणला काय मजा करू. आणि तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगला खूप सपोर्ट केल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. चला गाईस, पुढे दाखवतो तुम्हाला. यांची वाट बघून बघून मी आता कंटाळलो. आता बोलतो पाच मिनिटांमध्ये निघतो. अजून काय यांचा याचा पत्ता नाही. बघू आता दाखवतो तुम्हाला पुढे काय होतो. मी ऑफिसला आलोय, गाडी द्यायला आलतो ऑफिसला. आता थेट निघतो मी. गाईस, दोन तास झालं वाट बघतो यांचं मी. हे बघा बिनलाजे. गाईस, मेहनत बघू शकता अनिकेत पाटील यांची.
आहे हे बंद रे.
बघा मेहनत बघू शकता,
दमनची मेहनत आहे सगळी दमनची.
दमणला जाण्यासाठी मेहनत.
सध्याच्या दमनला फुल रेसल आहेत साहेब लोकांना दमनला नाही आज आम्हाला.
हा बघू शकता.
आता उठले दात घसवते. एक नंबर आता भेटले.
काय बोलायचं यांना आता. मी नऊला निघायचा होता तर किती वाजले रे आता?
तो बघ
साडे बारा वाजलं. तरी पण याच्या मुलं याचे बारा वाजलं.
बारा वाजले रे, बारा वाजले.
हे याचे मुलं,
पाय पाय दुखतो ना.
याचे मुलं हो, याचे एक नंबर कलनखऱ्या पोऱ्या ह्यो. याच्यामुळे टाइम झाला दोन तास. आता हे ज्यूस पाजणार आहे आम्हाला जाताना. टाळ्या वाजवा सर्वांनी.
मी येत नाही बोलतो, तुम्ही जा बोलतो.
काय विषय काय अनिकेत?
बात केले बोलतो, बुटा घेतल्याशिवाय जमणार नाही बोलतो, तुम्ही जा बोलतो.
कोणी बुटा
यो सुजल टक्को बोला की टाकू.
हा दोन हजार हा, डिझेल टाक.
अरे मिरची
किती वेळा बोला जातो
झाला प्रणव तुझं मार ना.
मारतो मी.
बोलो किधर उतरने का क्या क्या चाहिए, सब अपने हाथ में गेम है.
गाईसी ही तारा बघा, ही कंची तारा.
काय या गाडी जातो घरी.
हे तांबरे घरी जातो.
घरी चालला तो. जादा फिर्या बोलत चालू त्यात त्याच घरी चाललो घरी चाललो म्हणजे तुला एक्स्ट्रा पैसे दिले नाही आठ हजार रुपये.
आता आम्ही पोहोचलेलो आहे गुजरात हायवेला लागलेलो आहे. कधीपासून याने टाइमपास केला. ओ my God, दगड लागली.
दगड दगड नव्हती, दगड नव्हती इथं.
रिॲक्शन बघू शकता, बघू शकता.
दगड नव्हती बाकी हायला ये.
हे एक नंबर बनवलेले.
दगड दिसली मला. हो.
हो ना.
साईडला पुढं ते ती गाडी लागली तिकडे. इथे इकडे
इथे इथे.
तिकडे पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला आम्ही. हेच हॉटेलवर जेवायला आलेलो आणि आम्ही तिघ एक पार्टीची माणसं आहेत आणि दुसरी माणसं बाकी. ही अलग पार्टीची माणसं आहे, शेट माणसं आहे ती. बिसलरी पण अलग मागवले. ये नया बिसलरी है ना, हमारे टीम को बिसलरी चाहिए. ये हमारे टीम को बिसलरी चाहिए, दे ना जल्दी. बिसलरी पण अलग दोन पार्टीच्या दोन बिसलऱ्या.
हमको भी दो दे रे रोस्टेड पापड़.
कम नहीं पडना चाहिए किसमें.
दो दे. त्यांच्या भाजी भाजी घ्या आपली. हा, आम्हाला कमी नाही पडले पाहिजे. आम्हाला प्रणव येडे, पंकज येडे.
दोन पार्ट्या झालेल्या आहेत दमणला पोहोचायच्या आधी दोन पार्ट्या.
हा,
तिकडे बघा तो शेट लोकांचा टेबल.
नाही हो, भेटणे जाऊ तरी टाइम लागते.
दमणला पोहोचायच्या आधी दोन पार्ट्या. ते बघा शेट लोकांचा टेबल बघा, डाळ खिचडी.
त्यांचे घे ना.
बघा गाईस, बघा गाईस, आमचे ऑर्डर आलेले आहे. नाही बघा कसं बघतात. बघा इकडे गुजरातला कशा भाज्या खायला लागते. आपल्या इकडे मस्त मटन मच्छी. ही सामान दमन मध्ये प्रवेश केलेला आहे.
बघतो मला मागा आता.
मोकुम बघ.
हे कुठे मारू बोल? लेफ्ट मार, लेफ्ट मारू.
खूप छान असं व्ह्यू आहे. पोहोचलेलो आम्ही दमनला.
हे लोक अंग होतात.
रोड नाही का? मी आणतो, थांबू गाडी.
इथंच लाव ना पार्किंगला.
इथंच लाव, इथंच लाव, इथं पुढे जा, पुढे. आयची गाडी एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ. गाडी घालू रेस.
गाईस आज आम्ही काय बोलू, गाईज आम्ही आता दमनला पोहोचलेले आहे आणि इकडे बघा ही आमची माणसं बसलेले आहेत. इकडे बघा तुम्हाला दाखवतो. तुम्हाला क्रॉसिंग करतो आता जरा. गाईज खूप छान असं वाटतंय गोव्यात आलो, गोव्याची फिलिंग आहे. गाईज खूप छान असं एकच नंबर. काय सांगू गाईज.
पावसाळ्यात इथपर्यंत पाणी येत असेल ना.
ही आमची मंडळी.
तिकडे तिथे.
खूप छान व्ह्यू तर बघा. इथे थोडा कचरा प्रदूषण केलेले.
पाच जणांचा पन्नास होते, त्याला एकट्याला कशाला बोलतो एक्स्ट्रा घ्यायचा?
गाईस, आम्ही आता रूम मधून निघलेलो. माझा फोन स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे मला काय दाखवता आले नाही तुम्हाला.
दहा साठ हजारासाठी एक गाडी घ्यायला लागेल ना भावा.
आता आम्ही क्लबला चाललोय, ते पण तुम्हाला दाखवतो. चला गाईस, आमच्या सोबत आहे सर्व आमचे मित्र परिवार.
लवकरात लवकर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू कसा आहे मौसम.
हा
मौसम तर फुल झालेला आहे, याच्या पुढे दाखवू आम्ही कसा झाला.
गाईस, हॉटेलला आलेलो आम्ही आणि तुम्हाला दाखवतो आम्ही. चलो गाईस, आम्ही पोहोचलेलो आहे, बघू शकता गर्दी आहे. आपले मोर तिकीट काढायसाठी गेलेले आहेत आणि आपला हिरो आलेले लंगडत लंगडत, याला सोडणार नाही. गाईस, आम्ही आलेलो हॉटेलला, दाखवतो तुम्हाला.
पाच हजार होय, पाच हजार.
चार हजाराचं कुपन घेतलं, फुल खर्च करतो आता जाऊन. शेट पण बघू शकता, ट्रॅक आलेले पॅन्ट. गाईस, हा पॅन्ट आणायला विसरला म्हणून ट्रॅक आलेला आहे बघा.
हे बघ, इकडे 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 आहे सगळे, इकडे आहे.
कहाँ लगाया फोन? आपका क्या नाम है? हमसे क्या काम है?
पाच हजार संपवायला बसलेलो आहे. गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. डान्स करायला चाललोय, डान्स.
चला चला गाईस, आमचं झालेलं आहे आता. तुम्हाला दाखवतो पुढे. आम्ही बीचला चाललो होतो ते पण दाखवतो. चला, तेव्हा निघलो आम्ही. जेवण बिवण झालेलं आहे आमचे. आमचे आज गुड मॉर्निंग झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहे आता जायला. रात्री आई माझे खूप सारा थंडा होतला कपड्यांवर, सर्व कपडे माझे भिजवले. यो नालायक माणूस हो, यांनी माझे कपडे भिजवले पूर्ण.
तुम्हाला आता आम्ही दाखवू.
आता मला जुने कपड्यांवर जायला लागतंय. दाखवते तुम्हाला पुढं आता आम्ही काय मजा करू ते. आणि रात्री मला काही शूट करायला भेटलं नाही त्याबद्दल. गाईस, आपण आता कुठे आलोय रे? चर्चला आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो चर्च. सगळ्यांनी ड्रेसिंग मारलेलं आहे,
माझा फोटो आहे.
सगळ्यांनी ड्रेसिंग मारलेलं आहे.
दोघं झाला एकाने मध्ये.
मी बिना ड्रेसिंगचा म्हणून मी फोटो नाही काढत, तुम्हाला दाखवतो तिकडे. चला गाईज, आता आमचं चर्च फिरून झालेलं आहे. आता आम्ही किल्ल्यावर चाललेलो आहे. बघ किल्ला दाखवतो तुम्हाला. हे बघा, वरती किल्ला आहे बघ.
कुठे गेला इकडे?
हे बघा
अरे समुद्र बघ कसा आहे.
समुद्र.
माझा फोटो काढ एक मस्त समुद्र ना, समुद्रात फोटो काढ माझा.
उडी मार ना, पलतो का पवतो का समुद्र?
योगाचा जोडा बसली खूप.
पोहोचलेलो किल्ल्यावर गेलो ना, इथं किल्ला आहे, किल्ल्यावर गेलो नाही तर हे फोटो काढायला. माझे फोटो एवढे फोटो काढलेत ना यार, कंटाळलो मी आता यांचे फोटो. तर तापलाय फोन. यो स्वतःला जाम शाना समजतं, बोलतो काय नवीन फोन घेऊन then बोलतो.
ए इकडे झाला ना रे.
हम्म. केरळला पाऊस पडलाय म्हणून इकडे पण समुद्रात जरा काला काला गडूळ पाणी येतो. आता आम्ही चाललेलो आहे जेवण करायला. हे बघा माल सुद्धा आहे, माल घेऊन चाललेला आहे. माझा रेडबुल आता कुठे भेटतो बघू, नाही घेतो मी रेडबुल.
पार्लरला.
मी रेडबुल घेतलेला आहे. मी थेट चालत चालत निघलेलो आहे. ते कुठे गायब झाले पोरं काय माहित, त्यांनाच गवसतो. गाईस आता जेवलेलं आहे मस्तपैकी, फुल पापलेट बिपलेट खाल्ले, आता चाललो. बघा शेट लोक पण उतरत आहेत. ड्रेसिंग बघा भाई,
आता आम्ही थोड्या वेळात दमनच्या घरी जाणार, मग दाखवणार आता पुढं पुढं काय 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 रस्ते ते दाखव.
पन्नास पन्नास हजाराची दारू आणखी घेऊन जाणार आहे घरी.
तरी आणखीन एक बीच दाखवत आहे, तो पण दाखवू आम्ही तुम्हाला.
आम्ही घरी निघताना हे आंबे घ्यायला गेले. बघा फुकटचा भेटते तर किती खातात बघा नाही. सुनील जाधव बघा, फुकटचा भेटतं ते किती खातो. अनिकेत पाटीलने पण जोड घेतले तिकडे. टेस्टिंगचे नाव दोन किलो आंबा खातील आता. घ्यायचं तर एकाला अर्धा किलो नाही, खातील दोन किलो. चला आपले झोपतो गाडीत मस्त, येतील तेव्हा येतील ते. धन्यवाद सुजल आंबा.
बड्डे ना माझ्या पैसे नाही पाहिजे कोंबड्या.
चला गाईस, इथंच ब्लॉग एंड करतो, कारण की आम्ही आताच भिवंडीत पोहोचलोय. फुल ट्रॅफिक आहे, जाम बेकार ट्रॅफिक आहे, फसलोय आज.
ब्रिजच्या खालच्या रे.
चला बाय बाय.
मागे यो गाणं का जाओ त्या फोटो.
ये बी बाजू.